आज लय आनंद झाला आहे बेकार की या ठिकाणी तुम्ही पाहिलं या एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री हे आले होते मस्त मध्ये. आणि तुम्ही पाहू शकता की सर्व चौका चौकामध्ये सगळे रस्त्याने असे बॅनर लागलेले आहेत आणि सर्वजण भेटलेत असं या ठिकाणी सांगतो. आणि पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. आणि जर कुणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. का सबस्क्राईब करा तर नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करावं असं या ठिकाणी मला वाटतंय. तर मग कसा व्हिडिओ वाटतात हे पण रिप्लायमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून कुठून पाहताय हे देखील मला सांगा. समजा एक थोड्या फॉर एक्झाम्पल मी आता सातारमध्ये आहे तर सातारमधून पाहतोया किंवा कोरेगावातून पाहतोया, नागठाण्यातून पाहतोया आणि अजून कुठल्या भागातून पाहता असाल ते पण नक्की सांगा. समजा लोणंद असेल किंवा फलटण असेल किंवा आणि कुठून कुठून तर ते पण नक्की सांगा. आता अशा प्रकारे ही एस टी चाललेली आहे महिलांना घेऊन. ज्या महिला एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सभेला आल्या होत्या एस टीतून, मोफत होती एस टी त्यांना आज, तर सर्व या ठिकाणी आहेत. आपण सर्व एस ट्या आणि बाहेर आता निघालेले आहेत, चाललेले आहेत आणि सगळं तुम्हाला दाखवलं जातं आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. तर धन्यवाद.